नमस्कार मित्रांनो, MCM TV आणि साई सागर एंटरटेनमेंट नवी मुंबईतर्फे आयोजित स्टार महाराष्ट्राचे हा पुरस्कार सोहळा गेली 9 वर्ष झाले आम्ही घेतोय. ज्यांनी खरं शुन्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, स्वकर्तृत्वानं आपलं नावलौकिक केलेलं आहे, अशा काही नामवंत मान्यवरांपर्यंत पोहोचून त्यांच्या कार्याला सलाम म्हणून आम्ही त्यांना स्टार महाराष्ट्राचे या पुरस्काराने सन्मानित करत असतो. आज अशाच एक महान व्यक्तीची आम्ही निवड केलेली आहे, ते माननीय Virendra Gurulingappa Mangalge sir, Ajanta industry private limited, Chhatrapati Sambhajinagar आणि लिंगायत शरण फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक माननीय श्री वीरेंद्र गुरुलिंगप्पा मंगलगे सर. जाणून घेऊयात त्यांच्याचकडून त्यांच्या आतापर्यंतच्या यशाची वाटचाल. सर नमस्कार.
नमस्कार सर.
प्रथमतः आपणास हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir.
Sir, पहिला प्रश्न असा आहे की आपण महात्मा बसवेश्वरांचे विचारांचे पाईक आहात आणि त्यांच्या विचाराने आपण लोकांना प्रभावित करत असतात. नुकताच तुमच्या वडिलांची 100वी झाली, त्या निमित्तानं तुम्ही अनुभव मंडपाची स्थापना छत्रपती संभाजीनगर येथील दहेगाव इथे तुम्ही केलीत, त्याबद्दल तुमचं मत काय?
ॲक्च्युली खरा महामानव नायक मी महात्मा बसवेश्वरांना मानतो.
क्या
महात्मा बसवेश्वरांनी खरं तर एका उच्च कुळामध्ये जन्म घेऊन सुद्धा 11व्या शतकामध्ये जी सामाजिक परिस्थिती होती त्या सामाजिक परिस्थितीतून जे कर्म करणारे लोक आहेत, कार्य करणारे लोक आहेत, जे उद्योजक आहेत, त्यांना प्रतिष्ठा दिली, म्हणजे श्रमाला प्रतिष्ठा दिली. खरं तर समाजामध्ये आपण पाहतो की शोषण करणारे दोनच वर्ग आहेत, एक पुरोहित असतात आणि दुसरे जे आहेत ते शासन करणारे. हे दोन लोक खरे तर शोषण करतात असं माझं पण मत आहे वैयक्तिक. तर महात्मा बसवण्णांनी त्याच्यावरच अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला आणि एक सर्वसामान्यांना जे खरं तर जाती जातीमध्ये आता पण आपण तेच पाहत आहोत, गेले 1000 वर्ष झालं आपण पाहतोय की बसवण्णांनी सुरू करून कार्य सुरू करून सुद्धा त्यानंतर महात्मा फुलेंनी कार्य केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, शाहू महाराजांनी केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. परंतु तरी सुद्धा आज दुर्दैवानं मला असं सांगावं लागतं की जाती जातीमध्ये भांडणं लावून या समाजाची पूर्ण विस्कळीतपणा केलेलं आहे. एका छोट्याशा स्वार्थासाठी लोकां लोकांमध्ये भांडणं करून त्यांच्यामधला बंधुभाव नष्ट करून राज्य करणं ही एक खरोखरच एक दुर्दैवाची गोष्ट आहे असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं. आणि हे महात्मा बसवेश्वरांनी जे हे कार्य चालू केलं होतं तेच कार्य पुढील पिढींना समजायला पाहिजे, त्यांचे विचार समजले पाहिजेत, ह्या उद्देशाने म्हणून मी एक छोटासा प्रयत्न केला आहे.
क्या बात. सर, तुमचे वडील माननीय गुरुलिंगप्पा मंगलगे सर हे शिक्षक होते आणि मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये ते स्वातंत्र्य सैनिक गुप्तपणे काम करत होते. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
वडील ॲक्च्युली आमच्या घरात तर दारिद्र्य होतं खरं तर. त्यांची आई लहानपणीच वारलेली होती. 3 बहिणी, ते स्वतः, असं सगळा काही भार त्यांच्यावरती होता. आणि त्यांना म्हणजे एक नोकरी करत करत शिक्षकी पेशामध्ये ते होते. पूर्व स्वातंत्र्याच्या पूर्वी ते सगळ्या ह्या कार्यामध्ये असत. त्याच्यानंतर त्यांनी निजामांच्या काळामध्ये उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये एक शिक्षकी पेशा पत्करला आणि त्याच्यामार्फत त्यांनी त्यांचं कार्य केले. आणि त्यांचे पहिल्यापासूनच विचार असे होते की कसेल त्याची जमीन, राहील त्याचं घर, ह्या विचाराने ते पूर्णतः प्रभावित होते.
क्या बात,
त्याप्रमाणे त्यांनी म्हणजे वयाच्या 95 वर्षापर्यंत त्यांनी काम केलं. ॲक्च्युली त्यांचं पुस्तक त्यांनी 90व्या वर्षी त्यांच्या जीवनावरती स्वतःचं पुस्तक लिहिलं.
क्या बात,
आणि पेन्शनर लोक, शिक्षकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न हे सातत्याने त्यांच्या समोर असायचे आणि त्याच्यासाठी ते कंटिन्यू काम करत असत. खरं तर हा त्यांचाच वारसा थोडा अंशाने आमच्यामध्ये पण आलेला असावा असं मला वाटतं.
क्या बात, क्या. सर, आपला जो व्यवसाय आहे, उद्योग आहे, अजिंठा इंडस्ट्रीज, याबद्दल तुमचं काय मत आहे आणि ही कंपनी स्थापन करण्याचा काय मनोदय होता?
ॲक्च्युली मी घरामध्ये लहानपणापासूनच पाहिलं होतं की आम्हाला गरिबीमुळं खूप साऱ्या प्रश्नांना फेस करावं लागलं होतं. म्हणजे वडील सोशल होते, परंतु घरामधले काही प्रॉब्लेम्स जे दिसायचे मला, मी सगळ्यात लहान असल्यामुळं, त्यामुळे मी पहिल्यांदा ठरवलं होतं की पहिल्यांदा कायक करणे, पहिले कर्म करायचं स्वतःला एक आणि आपल्याला एक व्यवस्थितपणे सेटल करून घ्यायचं आणि त्यासोबत मग सोशल काम पण करायचं. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होतं की आपण सोशल काम करताना घराकडे दुर्लक्ष होतं आणि मग घरच्या लोकांची वाताहत होते, हे मी स्वतः पाहिलेलं आहे. त्यामुळं मी ॲक्च्युली मला पण काही उच्च शिक्षण वगैरे घेता आलं नाही. मी सुरुवातीला ITI केलं, ITIच्या नंतर मग डिप्लोमा केला, डिप्लोमाच्या नंतर मग ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
वा,
आणि हे सगळ्या गोष्टी करताना नोकरी करत करत मी ह्या गोष्टी केल्या. आणि जेव्हा मी नोकरीला गरवारे पॉलिस्टरमध्ये लागलो तेव्हा मी आबासाहेब गरवारेंचं ते पाहिलं, त्यांचं जीवनचरित्र, आणि मी पण ठरवलं की नाही, की आपल्याला जे आहे ते व्यावसायिक बनायचं आहे. कारण व्यावसायिकच समाजामध्ये काही बदल करू शकतो. आपल्यासारख्या होतकरू म्हणजे आपल्यासारख्या माणसांना म्हणजे त्याचं जर स्तर वाढवायचं असेल तर ते काम सुद्धा ह्याच्या व्यवसायातूनच होऊ शकतं, हे असं माझ्या मनामध्ये आलं. माझी सहचरिणी मनीषा ही स्वतः डिप्लोमा इलेक्ट्रिकल होती, त्यामुळं आम्ही इलेक्ट्रोमेकॅनिकल असं काम सुरू केलं. त्यामुळं आम्ही MSC महावितरणमध्ये जी सबस्टेशन्स असतात त्या सबस्टेशनमध्ये पहिल्यांदा सुरुवातीला सर्व्हिस सेक्टरमध्ये काम सुरुवात केलं मेंटेनन्सचं, आणि मग हळूहळू करत प्रोजेक्ट करायला लागलो आणि प्रोजेक्टमधून मग प्रोडक्शनमध्ये उतरलो. आता आम्ही महावितरणसाठी लागणारे isolator, rotary switch, AV switches, ACDB box, त्याच्यानंतर चार्जर आणि बॅटरी असे विविध प्रोडक्ट आम्ही आमच्याकडे तयार करतो आणि प्रोजेक्ट पण करतो आम्ही सध्या.
क्या बात. आणि तुमचं जे कार्य आहे हे कुठपर्यंत आहे?
संपूर्ण महाराष्ट्रात काम करतो. सुरुवातीला तर मी पूर्ण भारतामध्ये काम करत होतो ॲज अ सर्व्हिस सेक्टरमध्ये, ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशन आणि PGCL मध्ये, परंतु आता महाराष्ट्रापुरतंच करतोय फरक.
सर, एखादा उद्योग आणि व्यवसाय उभं करत असताना असंख्य अडचणीचा सामना करावा लागत असतो. त्या काळात असे कोणते कोणते तुम्हाला अनुभव आले होते जेणेकरून तुम्हाला त्यातून प्रवास करावा लागला?
सगळ्यात महत्वाचं काय असतं की ज्याच्याकडे काहीच नसतं गमवायला त्याला कशाची भीती नसते.
क्या बात है.
त्याच्यामुळं आपल्याकडे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे भीती काही नव्हती. कष्ट करणं एवढंच एक माझ्या हातामध्ये होतं आणि मी प्रामाणिकपणे कष्ट करत राहिलो. मी ॲक्च्युली पैशाकडे न बघता कस्टमरच्या चेहऱ्यावरचं जे सॅटिस्फॅक्शन आहे ते माझ्यासाठी महत्वाचं होतं. आणि जर तुम्ही कस्टमरला जर सॅटिस्फॅक्शन दिलात तर पैसा हा तुमच्या मागं मागं येतो, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे आणि अनुभव पण आहे.
क्या बात. सर, तुमचं जन्मगाव कुठलं आणि शिक्षण कुठे कुठे आणि कसं कसं झालं?
माझं जन्मगाव लातूर आहे. मी लातूरमध्येच 10वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि मग त्याच्यानंतर ITI करून संभाजीनगरमध्ये आलो आणि पूर्ण पुढील कर्मभूमी ही माझी संभाजीनगरच राहिलेली आहे.
क्या बात है. सर, तुमच्या सर्व ज्या उद्योग व्यवसायाची एक संघटना आहे मसिहा, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मसिहा ही खरंच एक चांगली संघटना आहे आमच्या सगळ्या उद्योजकांसाठी, नवीन उद्योजक असो किंवा जुने असो, जे आम्हाला MSCDC, MIDC मध्ये जे आमच्या लँड आहेत आणि त्या ठिकाणी आम्हाला बऱ्याचशा अडचणी येतात, त्या सगळ्या मसिहाच्या मार्फत आमच्या सॉल्व्ह केल्या जातात.
क्या बात.
आणि एक चांगलं संघटन आहे महाराष्ट्रामधलं मसिहा.
सर, लिंगायत शरण फाउंडेशन हे जी तुम्ही स्थापना केली त्याचा मुख्य हेतू काय आहे?
सगळ्यात मुख्य हेतू माझ्या डोळ्यासमोर लिंगायत शरण फाउंडेशनचा हा आहे की बसवेश्वरांचे जे विचार आहेत, आचार आहेत, इतके शास्त्रशुद्ध पद्धतीचे आहेत. खरं तर म्हणजे आज 21व्या शतकामध्ये आम्ही स्वतः जरी ते इम्प्लिमेंट करायचं म्हटलं तर आयडल होऊ शकत नाही.
त्यांची इंटिग्रिटी ज्या पद्धतीने होती बसवण्णाची समाजाबद्दलची, म्हणजे ती अप्रतिम आहे. त्यांनी जे चार प्रिन्सिपल मुख्यतः दिलेले आहेत, इष्टलिंग, समता, कायक आणि दासोहा, हे चारच प्रिन्सिपल जर कधी, फक्त चार प्रिन्सिपल, त्यांचे तर तसे अनेक विषयावरती त्यांचे वचन आहेत, परंतु त्यांचे हे चार प्रिन्सिपल जरी अंगीकृत केलं आम्ही तरी पण एकदम सुजलाम सुफलाम असा समाज घडू शकतो.
क्या
त्यामुळं हे विचार प्रत्येक नवीन युवा पिढीसमोर जायला पाहिजे. भारतातील बघा, आम्ही जेव्हा भारताला विश्वगुरु बनवू इच्छितो तर हे कसं शक्य आहे हो? भेदभाव करून ज्या पद्धतीचे सध्याचं जे वातावरण आहे, आपण बघतो म्हणजे अशांतता आहे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी दंगली होतात, तर ह्या महिलांना सुरक्षितता नाही, महिलांना इक्वल दर्जा नाही, तर ह्या चार प्रिन्सिपल शिवाय आदर्श समाज होऊ शकत नाही असं माझं स्वतःचं मत आहे.
क्या
तर ह्या लिंगायत शरण फाउंडेशन मार्फत हे विचार सर्व तरुणांपर्यंत, फक्त एका जातीपुरतं नाही. अरविंदांना जती जे बसव समितीचे आहेत त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की बसवण्णा हे पर्टिक्युलर एका जातीचे किंवा समाजाचे नाही. आपण जे लिंगायत हा शब्द वापरतो, लिंगायत कोण आहे?
बरोबर. बरोबर.
जो इष्टलिंग म्हणजे बसवेश्वरांना जो फॉलो करतो तो लिंगायत.
क्या
ती काही विशिष्ट जात नाही किंवा धर्म नाही, असं माझं पण वैयक्तिक मत आहे.
क्या बात.
हे प्रिन्सिपल जो इम्प्लिमेंट करेल तो लिंगायत आहे.
क्या
तर हे विचार आचार सगळीकडे जावेत आणि एक मजबूत अशी राष्ट्राची उभारणी घडावी असं ह्या उद्देशाने ही लिंगायत शरण फाउंडेशनची पुढील वाटचाल असावी असं मला वाटतं.
क्या बात. सर, लिंगायत शरण फाउंडेशन तर्फे नवतरुण मंडळींनी काय घ्यायला हवं आणि त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
लिंगायत शरण फाउंडेशनचं आद्य कर्तव्यच ते आहे की एक नैतिक मूल्य असलेला समाजाची निर्मिती तयार करायची आहे.
बरोबर.
बघा, आम्ही आमच्या घरामध्ये तर खूप छान आणि व्यवस्थित राहतो, पण जेव्हा आम्ही सार्वजनिक ठिकाणी येतो तेव्हा एकदम म्हणजे मॅनर्सलेसच वागतो असं मला वाटतं. तर कुठेतरी आम्ही समाज डोळ्यापुढे पहिल्यांदा ठेवायला पाहिजे, तो आदर्श आपण घेतला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला समान संधी आणि समान लेखलं पाहिजे आपण, कारण कोणी उच्च नाही कोणी नीच नाही, सगळेजण ऑल आर इक्वल्स. ही आपण ईश्वरांची लेकरं आहोत, तर सगळ्यांनी सारखं राहायला पाहिजे. आणि जे काही सार्वजनिक म्हणजे जे राष्ट्रीय संपत्ती आहे तिला जीवापाड जपलं पाहिजे, नाहीतर आपण उठले दगड उचलले फेकले त्याच्याने समाज बदल नाही होणार, राष्ट्र बदलणार नाही, राज्य बदलणार नाहीत, राज्यकर्ते बदलणार नाहीत.
क्या बरोबर.
तर एक नैतिक मूल्य घेऊन पुढे चालावं एवढाच एक माझं मत आहे. आणि कष्ट केला तर फळ 100% आहे, तर कर्मावर 100% विश्वास ठेवायला पाहिजे.
क्या बात. क्या बात. सर, तुमच्या या जडणघडणीमध्ये तुम्हाला आदर्श ठरलेले असे कोणते व्यक्ती आहेत ज्यांचं आज या मुलाखतीमध्ये नाव घेता येईल?
तसे तर खूप सारे लोक आहेत. प्रथमतः माझे आई वडील हे मला आदर्श आहेत की माता प्रेमळ होती, परिस्थिती एकदम हलाखीची असताना पण एक खंबीरपणे उभा राहायची.
आणि प्रत्येक गोष्टीला म्हणजे वडिलांना तिनं त्यावेळेस पण छोट्या छोट्या गोष्टीतून म्हणजे शिलाई करून अक्षरशः आम्ही वेण्या करून पण विकलेल्या आहेत. तर तिचं खूप मोठं सहकार्य आहे. ती पण माझ्यासाठी सगळ्यात मोठा आदर्श ती आहे. वडिलांनी पण म्हणजे जे काही आदर्श दिले आहेत ते माझ्यासाठी आदर्श आहेत. आणि मुख्य म्हणजे मी गुरु म्हणून महात्मा बसवण्णांनाच मानतो, ते माझ्यासाठी खूप आदर्श आहेत.
सर, नवतरुण मंडळींना तुमच्या या यशाचं गमक पाहता त्यांनी कसे कष्ट करायला हवेत आणि प्रगती कशी करायला हवीत, काय संदेश द्याल?
मी एक सर्वसाधारणतः आत्ताची जी युवक बघतो किंवा माझ्याकडे इंटरव्ह्यूसाठी वगैरे जे मुलं येतात तेव्हा मी पाहतो, बघा तुमचं शिक्षण काय आहे हे महत्त्वाचं नाही, डिग्र्या किती मोठ्या आहेत त्या महत्त्वाच्या नाही. कारण आत्ताच्या ज्या मी डिग्र्या बघतो त्या डिग्र्या आणि जर आपण जुनं क्वालिफिकेशन जर बघितलं तर आताची MA आणि पहिल्याची 10वी 8वी 9वी सुद्धा मला बरोबरीचे वाटतं. कारण फक्त डिग्री आपण घेऊन येतोय, नॉलेज घेत नाही. तर नॉलेज, बेसिक नॉलेज घ्यायला पाहिजे. प्राथमिक जे तुम्ही ज्याही फील्डमध्ये असतात त्या फील्डमधलं बेसिक जे आहे प्राथमिक तुमचे फंडामेंटल्स हे एकदम क्लिअर असायला पाहिजेत, नंबर 1. नंबर 2, तुम्ही पैशाकडे लक्ष नका देऊ की मला किती पैसे मिळणार आहेत. आज मी एका दिवसात कोणीही मोठं होत नसतं, तर एका स्टेपनेच प्रत्येक माणूस मोठा होतो. तर तुम्ही ते प्रत्येक स्टेप अडॉप्ट करा. ते 5 इयर्स कायझनसारखे आजकाल खूप सारे टूल्स आहेत, त्याला अडॉप्ट करा, तर त्याच्याने तुमचा प्रोग्रेस होऊ शकतो. जे आणि सिन्सिअरली राहा आपल्या कामाबद्दल. सर्वप्रथम मी काय देतो आहे त्याच्यावर फोकस करा. आम्ही काय देतोय तेव्हा आम्हाला मिळणार आहे. तुम्ही जेवढं द्याल, बघा action is equal to reaction हा वर्ल्ड रूल्स आहे. आम्ही काय देतोय त्याच्या काही पटीमध्ये आम्हाला मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही आपल्या कामाला दिशा द्या.
सर, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही लिंगायत शरण फाउंडेशनची स्थापना केली. इथे तुम्हाला सहकार्य करणारी अशी कोणती मंडळी आहेत, आज त्यांचं नाव घेता येईल?
ॲक्च्युली लिंगायत शरण फाउंडेशनमध्ये पहिले एक आमची मुवमेंट होती, लिंगायत समिती होती एक. त्याचा उद्देश होता की जे काही लिंगायतांमधल्या छोट्या छोट्या किंवा बाकीच्या सगळ्या आहेत संघटना, त्यांना एकत्र करून काम करावं. परंतु त्यामध्ये थोडंसं असं वाटत नाही की भरपूर त्याच्यातून काही पॉझिटिव्ह वर्क होत नव्हतं असं मला स्वतःला वाटायला लागलं. त्यानंतर आम्ही लातूरची काही मंडळी आहेत, माधवराव पाटील टाकलेकर आहेत, राजेश विभूते आहेत, राजेंद्र शेअर कत्ते सर आहेत, त्याच्यानंतर औरंगाबाद येथील प्रदीप बुरांडे, सचिन संगशेट्टी, गणेश कोटाळे आहेत, गणेश वैद्य आहेत, ह्यासारखे सगळ्या मंडळींना सोबत घेऊन हे सगळे बसव विचाराची लोक आहेत.
क्या बात.
आणि आमच्यासाठी आदर्श एक म्हणजे बसव समिती बेंगलोर आहे, जे की बीडी जत्तींचे चिरंजीव आहेत अरविंदांना जत्ती.
बरोबर.
अतिशय सुंदरपणे ते काम करतायत. 30 वर्षांपासून ते त्यांनी 38 भाषामध्ये वचन साहित्यांचं रूपांतर केलेलं आहे. इंटरनॅशनल लँग्वेजेसमध्ये पण वचन साहित्य केलेलं आहे. त्याच्यानंतर गदगचे स्वामी आहेत आणि भालकीचे डॉक्टर पट्टदेवरू स्वामी म्हणून आहेत, त्यांचं सुद्धा काम अतिशय मोलाचं आहे. त्यांनी बसवण्णाचे जे लिंगायत वचन साहित्य, शरणांचे जे वचन साहित्य होते, अशा प्रकारचे 250 पुस्तकं त्यांनी मराठी भाषेमध्ये रूपांतर केलेलं आहे. तर ते मराठी साहित्य आम्हाला मिळाल्यामुळेच खरं तर बसवण्णा आम्हाला समजले आहेत. तर अशा सगळ्यांचा आमच्या प्रभाव होऊन आम्ही विचार केला की महाराष्ट्रामध्ये एक लिंगायत शरण फाउंडेशन असावं, ज्याच्या मार्फत आपण तरुणांमध्ये, मुलांमध्ये व महिलांमध्ये एक जनजागृती करून बसवण्याचे विचार सर्वदूर पसरवण्याचं कार्य करावं.
क्या बात. सर, खरं तर लिंगायत समाज हा मूळ कर्नाटक, आंध्र आणि या ठिकाणी बराच त्याचा प्रचार आणि प्रसार होतो. महाराष्ट्रात म्हणावा तसा होत नाहीये. तर याच्यासाठी आपल्या या लिंगायत फाउंडेशनतर्फे काय प्रयत्न केले जातील?
ॲक्च्युली हे सर्व साहित्य जे होतं, शरणांचं जे साहित्य होतं, वचन साहित्य, हे संपूर्ण कन्नडी भाषेमध्ये होतं.
हां.
ह्याचं आम्हाला गेल्या 15-20 वर्षामध्ये, जसं मी सांगितलं की भालकीचे महाराज झालं आणि बसव समितीनं ह्याचं मराठीमध्ये रूपांतर चालू केलं बसवपथ म्हणून. त्याच्यानंतरच आपल्याला महाराष्ट्रामध्ये बसवना समजायला सुरुवात झाली खरं तर. नाहीतर सुरुवातीला कर्मकांडांमध्येच बसवनांना पण बाइंडिंग बंदिस्त केलेलं होतं आणि आम्ही त्यांचे सुद्धा आरत्या पूजा वगैरे फक्त जयंतीच्या दिवशी करून दुसऱ्यांना विसरून जात होतो.
बरोबर.
तर आता जे आहे ते आम्हाला सर्व साहित्य ऑलरेडी आम्हाला मिळालेलं आहे, मराठीमध्ये रूपांतर केलेलं.
बरोबर, बरोबर.
फक्त त्याचा प्रचार प्रसार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आता जे काही साहित्य आहे ते पुस्तकी रूपांतर आहे आणि आजचा जमाना आहे मीडियाचा. तर आता हे साहित्य जे आहे ते मीडिया थ्रू समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवणं आणि त्याप्रमाणे श्रमाला प्रतिष्ठा देऊन त्याच्यानंतर जातीपातीचं निर्मूलन करणे, आंतरजातीय विवाह व्हायला पाहिजे, समाजामध्ये एक सौंदर्याचं वातावरण निर्माण व्हायला पाहिजे. अशा दृष्टीनं आम्ही जो कार्यशाळा करणे, त्याच्यानंतर प्रशिक्षण वर्ग करणे, काही प्रकाशन करणे, मीडिया थ्रू त्याचं प्रसारण करणे, अशा विविध प्रकारे काम करण्याचा आमचा मानस आहे.
क्या बात. सर, नुकतीच तुम्ही एक महात्मा बसवेश्वरांच्या विचारावर आधारित एक शॉर्ट फिल्म तयार केली, त्याचा हेतू काय?
ॲक्च्युली ते डॉक्युमेंटरी करण्याचा उद्देश असा होता की माझा स्वतःचा प्रवास कसा झाला बसवण्णांकडं, कारण ॲक्च्युली मी लहानपणापासून एक वाडा संस्कृतीमध्ये राहिलेलो आहे.
हां,
लहानपणापासून ते 10वी 11वी पर्यंत मी RSS मध्ये जात होतो.
क्या बात.
त्याच्यानंतर माझ्या बहिणीचं लग्न झालं, माझे भाऊजी जे होते ते RS समाजी होते. त्याच्यानंतर मी RS समाजमध्ये जायला लागलो. वडील जे आहेत ते थोडेसे कम्युनिस्ट विचारसरणीचे होते. तर माझ्या मनामध्ये एक सतत कन्फ्युजन असायचं की कशा पद्धतीनं आपण असायला पाहिजे, उजवा डावा हे सगळा जो काही प्रकार आहे स्वतःपासून मग माझ्यात कसा बदल झाला हे त्या डॉक्युमेंटरीच्या आधारे मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मुळात स्वतःपासून सुरुवात केली. क्या बात है. सर, तुमच्या मुलांकडून काय अपेक्षा ठेवतायत भविष्यामध्ये आणि त्यांच्याबद्दलचं काय मत आहे?
मला 2 मुली आहेत आणि एक मुलगी जी आहे ती IIM कलकत्तामधून MBA तिनं कंप्लीट केलेलं आहे आणि सध्या ती पिरामल कॅपिटल अँड फायनान्स या कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करते. त्याच्यानंतर दुसरी मुलगी जी आहे ती पॉंडिचेरीला मेडिकल मध्ये फायनल इयरला आहे. तर ह्या दोन्ही मुलींनी घरामधला आता सोशल आणि व्यावसायिक दोन्हीही पाहिलेलं आहे त्यांनी, तर हा वारसा त्यांनी पुढे चालवावा अशी मला अपेक्षा आहे.
क्या बात, क्या बात. असं तुमच्या हातून सदैव सत्कर्म घडत जावो, महात्मा बसवेश्वरांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचावेत आणि लिंगायत शरण फाउंडेशन हे उत्तरोत्तर प्रगती करत जावं, अशीच आमची या MCM TV तर्फे तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
सर, आमच्या MCM TV आणि साईसागर एंटरटेनमेंट तर्फे तुमच्या कार्याला सलाम म्हणून आम्ही जो स्टार महाराष्ट्राचे हा पुरस्कार तुम्हाला लवकरच देणार आहोत, याबद्दल आपलं मत काय?
मी अशी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की मला कोणता पुरस्कार मिळेल.
क्या बात.
तर आपण हा मला पुरस्कार दिलात, हा खरं तर आपला मोठेपणा आहे.
धन्यवाद.
मी खरं तर मला मला नाही वाटत की मी काही असं खूप काही वेगळं कार्य करतोय की मी या पुरस्काराच्या म्हणजे त्यासाठी मला तुम्ही योग्य समजता, ते खरोखर तुमचा मोठेपणा आहे.
क्या बात.
त्याबद्दल मी तुमचे खरोखरच मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
तर मित्रांनो, हे होते माननीय वीरेंद्र गुरुलिंगप्पा मंगलगे सर, उद्योजक, अजंठा इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड तथा लिंगायत शरण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष. यांच्या कार्याला आमच्या MCM TV तर्फे सदैव सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत. यांच्या हातून सदैव असं सत्कर्म घडत राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवेश्वर.
नमस्कार सर. जय बसव.